हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय दुधी भोपळ्याचे डोसे. हे डोसे करायला अतिशय सोपे आहे, चवीला अतिशय मस्त लागतात. विशेष म्हणजे यामध्ये इनो किंवा सोड्याचा वापर केला नाही आहे आणि फार पूर्वतयारीची गरज नाही. असे हे डोसे अतिशय झटपट होणारा मस्त असा पदार्थ आहे. तर यासाठी आपण दुधी भोपळा घेतला आहे. यापैकी पाव किलो दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळा सोलून घ्यायचा आहे, त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहे. या फोडी आपण मिक्सरच्या भांड्यात घातल्या आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, आलं, जिरं घालायचं आहे. त्याचबरोबर जेवढा दुधी भोपळा घेतला ना तेवढाच आपण रवा घ्यायचा आहे. रवा जाड बारीक कुठलाही रवा चालेल. अर्धी वाटी ताक घालायचं आहे किंवा दही घालायचं आहे, काही घातलं तरी चालेल, फक्त आंबट हवं. त्याचबरोबर पाणी घालायचं आहे आवश्यकतेनुसार आणि हे वाटून घ्यायचं आहे. छानपैकी बारीक वाटून घ्यायचं आहे, जसं आपलं डोसाचं पीठ आपण वाटतो ते. आता बघा माझं अजून जाडसर दिसतंय, तर मी त्याला अजून एकदा मिक्सरला छान व्यवस्थित फिरवून घेते, म्हणजे अगदी बारीक वाटलं जाईल. हे बारीक वाटलं गेलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला कमीत कमी अर्धा तास किंवा जास्तीत जास्त तुम्ही 1-2 ताससुद्धा जरी बाहेर आंबवायला म्हणजे बाहेर ठेवलं ना तरी पण छानपैकी आपला जे रवा आहे तो छान फुलून येतो आणि डोसे अजूनच छान होतात. चटणीसाठी आपण घेतले शेंगदाणे, ओलं खोबरं, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरं, आल्याचे तुकडे. हे मिक्सरमधून छानपैकी बारीक करून घ्यायचे पाणी टाकून. एका भांड्यामध्ये तेल गरम करायचे, त्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्त्याची फोडणी करायची, आपण केलेलं वाटण घालायचं, मीठ घालायचं चवीनुसार, चिमूटभर साखर घालायची, छानपैकी उकळी द्यायची. उकळी आली की गॅस बंद करायचा. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस टाकायचा की चटणी तयार. आपलं बॅटर छान तयार आहे. हळदीमुळे रंगही छान आलेला आहे. तवा गरम करायचा आहे नॉनस्टिकचा आणि मस्तपैकी बॅटर घालायचं आहे आणि त्याचा डोसा करू. बघा अशा तऱ्हेने डोसा करून घ्यायचा आणि त्याला पैका आपण काही इनो सोडा काहीही न घालता सुद्धा याला मस्तपैकी जाळी पडते आणि वरतून तेल घालायचं आहे आणि मस्तपैकी डोसे करून घ्यायचे. असे हे डोसे चवीलाही छान होतात, आरोग्याच्या दृष्टीने खूप छान आहेत. असे हे डोसे नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.